डॉक्टर मंगेश आमले हे बेलापूर विधानसभेतील उच्चशिक्षित उमेदवार असून निवडणूक प्रचाराच्या माध्यमातून त्यांचे विजन मतदारांपर्यंत पोहोचले आहे. त्यामुळे डॉक्टर मंगेश आमले मताधिक्याने विजय संपादन करतील असा आत्मविश्वास मंगेश आमले यांच्या सुविद्य पत्नी तेजस्वी आमले यांनी व्यक्त केला आहे.
मी आमच्या विजयासाठी पूर्णपणे आश्वस्त आहेत. माझे पती डॉक्टर मंगेश आमले हे खूप वर्षांपासून समाजकारणात, राजकारणात काम करत आहेत. त्यांची खूप ऋणानुबंध बऱ्याच लोकांशी जोडले गेलेले आहेत. जनसामान्य त्यांच्या पाठीशी आहेत. म्हणून त्यांनी इतक्या खंबीरपणे, इतक्या म्हणजे प्रस्थापितांबरोबर संघर्ष सुरू केला आहे. त्यांनी त्यांच्या विरोधात उभे राहिले आहेत. पूर्ण विजयाची खात्री असल्यामुळे आम्ही मैदानात उतरलेलो आहोत आणि आता आमच्या विविध भागांमध्ये रॅलीज झालेल्या आहेत. तुर्भेमध्ये, नेरूळ पूर्व, पश्चिम, सीवूड्स, बेलापूर, वाशी सर्व भागांमध्ये आमच्या रॅलीला परिपूर्ण प्रतिसाद मिळालेला आहे. जनसामान्य जोडले गेले रॅलीशी. सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे भाग घेतला, सहभाग घेतला त्याच्यामध्ये. आमच्या सगळ्या रॅली चालत होत्या. आम्ही गाडीनी खूप कमी रॅलीज केल्या, पण लोकं चालण्यासाठी आतुर होती, थकत होती, पण तरी पण आमच्याबरोबर सोबत देत होती, साथ देत होती. आणि तरुणाई खूप जास्त संख्येने आमच्याबरोबर जोडली गेली आहे. जनसामान्य महिला खूप जास्त जोडले गेलेल्या आहेत. जे आपले सध्याचे प्रश्न आहेत, पाणी प्रश्न असू दे, महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न असू दे, बेरोजगारी असू दे, तर ह्या सगळ्या समस्यांना डॉक्टर मंगेश आमले यांनी आश्वासन दिलं आहे की ते पूर्ण करतील आणि ह्या समस्या सोडवण्यामध्ये त्यांचा हातभार लागेल. मताधिक्याने येणार, बहुमतांनी आम्ही जिंकू असा मला विश्वास वाटतो. मतदार राजाचा कौल नक्कीच डॉक्टर मंगेश आमलेंच्या बाजूने लागेल असा मला विश्वास आहे. कारण की त्यांच्या इतकं सुशिक्षित मला वाटत नाही सध्या महाराष्ट्रात कोणी उमेदवार असेल. आणि 14 degrees, 3 PhD, cyber security expert आणि त्यांची सिस्टमॅटिक काम करण्याची जी प्रवृत्ती आहे, त्यामुळे त्यांनी त्यांच्या कंपनीला खूप कमी कालावधीमध्ये उंचीपर्यंत नेऊन ठेवलं आहे. तसंच त्यांच्या हातात जर सत्ता मिळाली, त्यांना जर अथॉरिटी मिळाली, तर ते नक्कीच खूप छान काम करू शकतील याबद्दल मी विश्वास व्यक्त करते. आणि जनसामान्यांनाही तो विश्वास आहे. त्याच्यामुळे मला वाटतं की ते नक्कीच डॉक्टर मंगेश आमलेंच्या बरोबर उभे राहतील आणि त्यांना निवडून देतील, हा मला विश्वास आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, बेलापूर विधानसभा, नवी मुंबई.